नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, आमची उन्हाळी कांदा काढायचं काम सुरू आहे मित्रांनो. असं टोपल्या भरून ठेवतो आणि आमची दिदी पाहू शकता तुम्ही, दिदी पण आले आज आली शेतामध्ये, हर्षली दिदी. तिलाही आता रोज शेतामध्ये आणावं लागेल ना, रोज येशील ना कापायला? हां, आणि तिकडे शाळेत कोण जाईल? तर मित्रांनो, पाहू शकता, आज तिला सुट्टी असल्यामुळे ती आमची दिदी आहे शेतामध्ये आली आणि आपला शेतात म्हणे आज आपल्याला कांदे काढायचे म्हणे, म्हणून कांदे कापत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आमची दिदी असं कांदे कापत आहे. पाहू शकता तुम्ही, आतापासूनच कामाची तयारी करत आहे आणि कामं शेतकऱ्याचं लेकरू शेवटी ते असं काम करायला खूपच म्हणजे काम करायचे त्यांना पहिल्यापासून सवय असते शेतकऱ्याच्या लेकरांना, म्हणून ते आत्तापासून ते कामाची तयारी करतात मित्रांनो. असं पण कांदा उपटून ठेवलेले आहे आणि ते कापत आहे, पाहू शकता मित्रांनो. तर आमची दिदी तिला खूप कामाची पण आवड आहे आणि असे टोपल्या भरून ठेवलेले कापून पाहू शकता तुम्ही. असं टोपल्यामध्ये भरून डायरेक्ट आपण तिकडं टाकतो आणि तिकडं टाकायला गेल्यानंतर आमची दिदी कापत बसते आणि मी पण कापतो सोबत. असं दोन दोन दोघंजणं एका याच्यात बसून आणि आम्ही कापत आहे मित्रांनो कांदे. आणि आमची दिदी पण आज फुल तयारीत आलेली आहे शेतामध्ये काम करण्यासाठी आणि आपणही कापत कापत आहे. उन्हामध्ये राबणाऱ्या आपण शेतकरी आहोत मित्रांनो आणि रात्रदिवस कष्ट करणारा आपणही आहोत. त्या कष्टाचा फळ नेहमी आपल्याला असं भेटतो मित्रांनो. पाहू शकता, आता आपल्या हातात नाही, मार्केटला गेल्यावर काय भाव भेटत ते आपण सांगते आणि आपल्या हातात पिकवण्याचं आपल्या हातामध्ये तसं पद्धतीने आपण कांदा पिकवलेला आहे मित्रांनो. त्याला काय भाव भेटतो ते आपण आपल्याला सांगता येणार नाही, म्हणून आपण आपल्या पर्यायाने जेवढं काम आहे ते आपलं काम पिकवण्याचं आपण पिकून मग पिकून घेतलेला कांदा मित्रांनो. लाल कांदा आहे, उन्हाळी कांदा. आणि सोबत आमची दिदी आले, हर्षल दिदी काम करण्यासाठी माझ्यासोबत आलेली मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आमची दिदी तयारीला लागलेली कामाला. तर आपण पण काम करतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.